आझाद समाज पार्टी आणि काँग्रेसचा रास्ता रोको. गडचिरोलीत रस्त्याच्या दुरावस्थेमुळे नागरिक त्रस्त. चामोर्शी हरणघाट मार्गाच्या दुरावस्थेमुळे नागरिक आणि विद्यार्थ्यांना होत असलेल्या त्रासाकडे प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी आझाद समाज पार्टी आणि काँग्रेस पक्षाने भेंडाळा येथे रास्ता रोको आंदोलन केले. यावेळी प्रशासनाला दहा दिवसात रस्ता दुरुस्त न केल्यास चामोर्शीत महाआंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलाय. या आंदोलनाचे नेतृत्व आसपाचे प्रदेश सचिव धर्मानंद मेश्राम, जिल्हाध्यक्ष राज बनसोड आणि काँग्रेसचे चामोर्शी तालुका अध्यक्ष प्रमोद भगत यांनी केले. खराब रस्त्यांमुळे विद्यार्थ्यांची होणारी गैरसोय आणि अपघाताचं प्रमाण याबद्दल त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. प्रशासनानं तात्काळ दुरुस्तीचे आदेश देऊनही काम सुरू न झाल्यास आरोप बनसोड यांनी केला. बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी लवकरच काम सुरू करण्याचं आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. वेलतूर तुकुम मेडखाला रस्त्याची ही दुरवस्था. याच दरम्यान चामोर्शी तालुक्यातील वेलतूर तुकुम ते मेडखाला या रस्त्याची दयनीय अवस्था झाल्याने स्थानिक नागरिक त्रस्त आहेत. रस्त्यावर मोठे खड्डे पडल्यामुळे बस सेवा पूर्णपणे थांबली असून शाळकरी मुलांना शाळेत जाण्यासाठी मोठा संघर्ष करावा लागतोय. या समस्येबाबत ग्रामपंचायत वेलतूर तुकुमने सार्वजनिक बांधकाम विभागाला पत्र पाठवून रस्त्याची तात्काळ दुरुस्ती करण्याची मागणी केली आहे. यावर लवकर उपाययोजना न झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही ग्रामस्थांनी दिलाय. गडचिरोली जिल्ह्यात अनेक ठिकाणी रस्त्यांची दुरवस्था झाल्यामुळे नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागतंय. प्रशासनाने यावर तातडीने लक्ष देऊन दुरुस्तीची कामे पूर्ण करावीत अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. आमचे ग्रामीण प्रतिनिधी गंगाधर शेडमाके यांनी थेट शाळकरी विद्यार्थ्यांशी संवाद साधून विद्यार्थ्यांच्या समस्या जाणून घेतल्या.
तुम्हाला इथे रस्ता रोको आंदोलन जो करावा लागत आहे हा कशासाठी हो बा?
नाही, ज्या ठिकाणी रेट हा जास्त घेतात त्या ठिकाणी कृपया त्या ठिकाणावरून थोडीफार म्हणजे आम्हाला लेखी तक्रार आली तर ते चांगलं राहील.
हा हा आमच्या शिक्षणाची संबंध पकडून घ्या, कारण आम्हाला वेळेवर बस नाही येत आहे, आम्हाला शाळेत जाण्यासाठी त्रास होत आहे, टाइम होत आहे शाळेत जाण्यासाठी.
तसं तोंडी तोंडी ह्या तक्रारी आम्हाला म्हणजे हे कायद्याच्या रूपात दाखवाव्या लागतात.
शिक्षक लोक आम्हाला पनिशमेंट करतात का तुम्ही टाइम टायमावर काऊन नाही या बा शाळेमध्ये.
त्याच्यामुळे
तर हे रोड खराब आहेत, इकडे अ, बसा जास्ती होत्या, आता कमी आहेत.
नाही नाही, तसं तर चालू आहे, तसं चालू आहेच की ज्या ठिकाणी ज्या ठिकाणी दर हे जास्त चालू आहे त्या ठिकाणी आम्ही तसे शेतकरी पाठवत आहोत आणि ते कारवाई करीत आहोत.
असे तर लवकरात लवकर आम्हाला रोड बराबर झाला पाहिजे आणि अ, वेळेवर बस आली पाहिजे अशा आमची मागणी आहे.
जवळजवळ आपण या ठिकाणी सात परवाने रद्द केलेले आहेत ह्या तालुक्यातील.
म्हणून हा रस्ता लोक रस्ता रोको आंदोलन आपण केला होता इथं.
बरं, इथे स्थानिक स्तरावर इथे आमदार आणि खासदार जे आहेत, तर मग हे तुमच्याकडे का इकडून ते जो
शासनाचा रेट हा दोनशे सहासष्ट
हा
मूळ
रुपये आहे.
तुम्ही
रोडवर जाणं येणं
त्याच्यावरती आलेला वाहतूक भाडा आणि हमाली खर्च असं जवळजवळ त्यांना तीनशे रुपयापर्यंत जातो.
आमदार म्हणल्या, तुम्ही आमदार शब्द काढले, निवडून आले तेव्हापासूनचे आमदार खासदाराचा आहे तर नाव नाही आहे, ते कुठं गेले?
तीनशे रुपये जर घेतला तर तो थोडासा योग्य राहील, पण त्यापेक्षा जर जास्त होत असेल तर तशी तक्रार लेखी जर आली तर त्याच्यावरती चांगली कारवाई करता येते.
त्यांना रोड नाही दिसला आहे का? आपले आपले पालकमंत्री मुख्यमंत्री आहेत, इकडे हेलिकॉप्टरने जातात, या रोडने जाऊन पहा म्हणा.
पण जे स्थानिक स्तरावर जे आमदार आणि जे खासदार जे निवडून आलेले आहेत हे तुमच्या परिसरामध्ये फिरत नाही का मग?
तसं चालू आहे ना, चालू आहे. या या संदर्भात आम्ही
नाही, ते जेव्हापासून ते निवडून आले ना तेव्हापासून त्यांचा नावच नाही, ते अजूनपर्यंत इकडे आलेच नाही.
हॅलो हॅलो
हे रोड खराब आहे, ते रोड मंजूर झाला मंजूर झाला केव्हापासूनचा मंजूर झाला माहित नाही, अजूनपर्यंत हा रोड तयार झालेला नाही आहे.
बिल न देण्याचं कारण म्हणजे एक असतो की कंपन्या किंवा रिटेल ठोक जेव्हा ते खत पाठवतात त्यावेळेस त्याच्या आयडी वरती म्हणजे ई पास वरती तो खत येत असतो.
लवकरात लवकर करा. इतक्या पैशाचा रोड मंजूर झालाय, फक्त जाहीर करतात आणि काम एकही नाही करतायत.
कंपन्या किंवा रिटेलर काय करतात की पाच सात दिवसानंतर ते त्या ई पास वरती म्हणजे त्यांच्या आयडी वरती येतो, जेणेकरून आपण जो युरिया घेतो किंवा अनुदानित खत घेतो त्यावेळेस त्याला त्या ई पास वरती फॉर्म किंवा आपण आधार कार्ड देऊन तो
हे काय त्यांच्या पुढे आम्हाला त्रास होत आहे. आम्ही निवडून देत आहोत त्यांना, कशासाठी निवडून देत आहोत? आमचे तकलीफ दूर केले पाहिजे म्हणून त्यांना निवडून देत आहोत.
पण जर आता जर शासनाने जर तुमची जर गांभीर्याने जर तुमचे जर मागण्या जर पूर्ण जर केले नाही तर तुमची पुढील प्रक्रिया का राहील?
द्यायला पाहिजे. पण आपल्याला आवश्यकता म्हणजे ज्यावेळेस तो खत येतो त्याच वेळेस आपला शेतकऱ्यांना तो देणे गरजेचं असते, म्हणून त्यावेळेस ते बिल देत नसतात.
आमची आता रस्ता रोको आंदोलन आंदोलन केलं आहोत आपण, नंतर साम सामोर जाऊ, दुसरे कोणते तरी मोठे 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 आंदोलन करू.
दोनशे पासष्टचाच बिल देणार, कारण की गव्हर्नमेंट हा दोनशे पासष्ट आहे, पण त्यावरती वाहतूक खर्च आणि हमाली खर्च हा जास्त पडतो.
जोपर्यंत आमचा होत नाही बराबर काम तोपर्यंत आम्ही हे प्रक्रिया सुरू ठेवू.
पूर्वी कंपन्या इन्क्लूड करत होते तो वाहतूक खर्च, तो आता कंपन्यांनी बंद केलेला आहे.
बरं, ठीक आहे मित्रा, आपण दिलेल्या प्रक्रियामुळे शासनाने गांभीर्याने लक्ष घेईल आणि दखल घेईल हेच म्हणजे आपली मागणी आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.